माझ्या आयुष्यात एकदा पराभव मी पाहिला. मी राज्यसभा, लोकसभा, विधानसभा, विधान परिषद याच्या 14 निवडणुका लढलो. 14च्या 14 जिंकलो. कधी मला पराभव माहीत नव्हता. पण एका निवडणुकीत माझा पराभव झाला आणि ती निवडणूक वेगळी होती. ती निवडणूक होती क्रिकेटची. क्रिकेटच्या निवडणुकीमध्ये मी मुंबईचा अध्यक्ष होतो. नंतर मुंबईच्या नंतर मी ऑल इंडिया VCI त्याचा अध्यक्ष झालो. त्याच्यानंतर मी आशिया खंडाचा अध्यक्ष झालो आणि त्या ठिकाणी एका निवडणुकीमध्ये माझा पराभव कलकत्त्याच्या एका माणसाने केला. माझ्या डोक्याची बाब होती, पण नावच व्हायचं नाही हे संस्कार आमच्या लोकांच्याच आहे. आणि ते नावच व्हायचं नाही हे ठरल्यानंतर VCCIचा तर अध्यक्ष झालोच, पण आशिया खंडाच्या क्रिकेटचा अध्यक्ष झालो आणि एक दिवशी जगाची क्रिकेट संघटना जी आहे त्याचाही मी अध्यक्ष झालो. आणि सांगायचं तात्पर्य असं, धीर सोडायचं नाही, काम सोडायचं नाही, लोकांची आणि विषयाची बांधिलकी ही सोडायची नाही, अखंड कष्ट करायचे, यश आपलं असतं.